हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता सकाळचे वाजले आहे 5 आणि मी उठाले आहे लवकर. उठले आणि ॲक्च्युली काय झालं, आज बाबा गावी जाणार आहे, तर मला बाबांची तयारी करायची, टिफिन बनवायचा आहे. तर तेच मग मी लवकर उठले, सर्व आवरून घेणार पटापट. तर इथं बाबांसाठी चपात्या बनवते, मस्त ठेचा बनवून देणार आहे. तर त्यांना आवडतो, मग तो मस्त छान त्यांना माझ्या हाताचं खूप आवडतं. दरवेळेस ते आले की मला बनवायला लावतात आणि म्हणे मी तेच घेऊन जाईल. तर मी पटकन आता चपात्या करून घेते त्यांच्यासाठी. तर बाबांना आंघोळीला दिलं पाणी वगैरे काढून आणि इथं सर्व मी पटकन आवरून घेते. नंतर लगेच मुलांचं आवरायचं, मला पण माझ्या शाळेचं जायची तयारी आहे. आणि आज मस्त छान शाळेमध्ये एक कार्यक्रम घेणार आहे. कोणता कार्यक्रम मी तुम्ही व्हिडिओ पुढे बघा, कारण की मी जे घेणार आहे ना माझ्या वर्गात ॲक्टिव्हिटी, ती तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी. तर तीसुद्धा क्लिप मी याला ॲड करणार आहे. ॲक्च्युली मी मॉर्निंगचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे, 5 ते माझं 8पर्यंतचं रुटीन. पण त्याच्यानंतर पण मग मी थोडंसं तुमच्यासोबत शेअर करेल. ती क्लिप नक्की तुम्ही पहा माझ्या वर्गातल्या मुलांची. तर इथं मी मस्त छान सर्व करून घेते चपात्या आणि बाबांना चहा देते. तर ब्लॅक टी केला आहे, तर ब्लॅक टी बाबा पण घेतात आणि मला पण ब्लॅक टीच आवडतो. पण मग नंतर बाबा म्हणे मला ना लेमन टी दे, तर मग मी म्हटलं ठीक आहे. तर मग लिंबू त्याच्यात पिळून देते. आता लेमन टी त्यांना आवडतो, तर मग आता त्याच्यामध्ये लिंबू पिळून देते, त्यांचा लेमन टी देते. ते तोपर्यंत घेते, तोपर्यंत मी बाकी टिफिन वगैरे पॅक करून देते त्यांचा. आणि बॉटल, टिफिन हे सर्व ठेवते आणि बाकीची तयारी त्यांची करून देते. आणि ते कसं सकाळी लवकर निघतील म्हणजे लवकर पोचून जातील, कारण की धुळ्याला जायचं म्हटलं ना तर पूर्ण दिवस जातो. लास्ट टाईम आम्ही गेलो ना, बापरे, आम्ही 12 वाजता पोचलो डिरेक्टली, म्हणजे एवढा वेळ लागला. तर इथं बाबाची लेमन टीसुद्धा रेडी झाली आणि त्यांना दिली. तर आता मी पटकन बाकीचं आवरून घेते आणि ऑलमोस्ट सर्व झालं. आता त्यांची जायची तयारी. तर बाबा निघाले आणि त्यांच्याशीच मग बाकीचं सामान पण म्हणजे साड्या वगैरे बाकी गावाला म्हटलं घेऊन जा, तिकडं आल्यावर मला नेसता पण येतील, कामात येतील, म्हणजे काही आणायचं टेन्शन नाही. तर म्हणून मी सर्व पॅक करून दिलं बाबांजवळ. तर बाबा निघाले, मग तेच बाबांशी बोलत चालले, व्यवस्थित जा, लवकर गाडी भेटते का, बस मला कॉल करा, हेच त्यांच्याशी बोलत होते. आणि 2-3 दिवस छान वाटलं, बाबा होते म्हणून मस्त वाटत होतं. आद्विक पण खुश होता आणि त्या खूप बडबड करतो. आद्विकची खूप छान बॉन्डिंग आहे त्यांच्यासोबत. तर खरंच आपले नाही का मोठी माणसं घरात असली ना तर घरामध्ये एक वेगळंच मस्त छान वाटतं, आनंद वाटतो. मस्त घरामध्ये जरा वातावरण चेंज होतं मोठी माणसं असली की. मला आवडतं घरात खूप सारी अशी माणसं राहिल्यावर, मला आधीपासून आवडतं, कारण की मी फॅमिलीमध्ये राहिलेली आहे सर्व एकत्र, त्याच्यामुळे ना मला आवडतात ह्या गोष्टी. असं नाही की एकटं एकटं राहणं आणि ते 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 तर नाही मला आवडत एवढं. पण सर्वांमध्ये खूप छान गप्पा गोष्टी करत राहायला खूप आवडतं. आणि तेच माझं नाही का मग बाबांसोबत बोलणं होतं की व्यवस्थित जा असं तसं, त्यांच्यासोबत गप्पा मारत होती. तर बाबा मग गेले आणि बाबा आता जातील, संध्याकाळपर्यंत पोचून जातील धुळ्याला. आणि आता मी पटकन बाकीची उरलेली कामं आहे ना ती उरकून घेणार आहे, कारण की आता दीदीची पण तयारी करून द्यायची आहे. तर तिला उठून दिलं, ती गेली आंघोळीला, बाबाला भेटले आणि गेली. आता आद्विक झोपलेला आहे, तो काय बाबांना म्हटलं जाऊ दे, बाबा पण म्हणे नको उठू त्याला, झोपू दे. तर तेवढं दीदी आंघोळ करे तोपर्यंत म्हटलं चला तिच्या वेण्या घालावं लागतात ना, मग म्हटलं तोपर्यंत झाडांना पाणी घालून घेऊ. आणि सकाळी सकाळी झाडांना पाणी पण मी घालून घेतलं. आणि कसं कुंड्यातलं झाडं ना पाणी टाकावंच लागतं, नाही तर सुकून जातात ते. तर मग परत नाही का झाडं खराब होतात, त्याच्यामुळे वेळच्या वेळी पाणी घातलं ना तर बरं पडतं. तरी मी इथं पाणी घालून घेते, मग बोलते तुमच्यासोबत.
तर मी झाडांना पाणी पण घालून घेतलं. नंतर मग लगेच दीदीच्या वेण्या घालून देते. तर तिच्या वेण्या पण मला असं रोज मग डेली माझं हे रुटीनमध्ये आहे. 5ला उठायचं, स्वयंपाक, टिफिन्स, सर्वांचे टिफिन, त्याच्यानंतर मुलांची तयारी, दोघांची तयारी करावी लागते. आधीचं पण ब्रश, आंघोळ ह्या गोष्टी बघाव्या लागतं मला सकाळी सकाळी. इवन माझी तयारी असते, म्हणजे ना मला 8पर्यंत सर्व ऑलमोस्ट आवरावं लागतं. 5 ते 8 मी पूर्ण बिझी रुटीन असतं माझं, म्हणजे nonstop माझी ही सकाळी कामं असतात 5 ते 8 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर तर असतंच दुपारची वेगळी कामं, पण ही सकाळची कामं ना खूप खूप पटापट करावी लागतात. जर थोडं पण माझं ना म्हणजे राहिलं ना, हळूच केलं ना, तर सर्व टाईमटेबल हे होऊन जातं खराब. त्याच्यामुळे ना टाईम टू टाईम मला ही सकाळची कामं करावीच लागतात, तेव्हा मग सर्वांचं जाणं पॉसिबल होतं वेळेमध्ये. त्याच्यामुळे मग मी काय करते, सर्व वेळच्या वेळी बरोबर करत असते. आणि त्याच्यासाठी ना मी रात्रीचं नियोजन पहिल्यांदा तर करून ठेवते, कारण की रात्री नियोजन आपण केलं ना व्यवस्थित, तर मग आपली सकाळची कामं पटकन होतात, झटपट होतं, आपल्याला लोड पडत नाही. त्याच्यासाठी मी प्रत्येक गोष्टीचं नियोजन, माझं टाईमटेबल, परत वेळेचं नियोजन ह्या गोष्टी मी केलेल्या आहे स्वतः. जर तुम्ही खरंच असं करत असेल ना, तर तुम्हालासुद्धा इझी पडेल. नाही तर आपण ना कोणत्याच गोष्टीचा विचार नाही ना केला, तर मग खूप असं म्हणजे सर्वच गोष्टी घाई गडबडीत होता, व्यवस्थित होत नसतात. त्याच्यामुळे ना बऱ्यापैकी मी खूप नियोजन केलेलं आहे, त्याच्यामुळे मग पटकन होता माझी कामं. म्हणून मग मला सांगायचं होतं की मी ह्या गोष्टी सर्व मॅनेज करते, व्हिडिओज करते, त्याच्याशिवाय मुलांकडे बघणं, जॉब, ह्या सर्व गोष्टी मी करत असते. आणि मग ते काय त्याच्यासाठी पण आवड लागते, त्याच्यासाठी नियोजन लागते ह्या गोष्टीसाठी करण्यासाठी. आणि मेन म्हणजे ॲक्टिव्ह राहायला लागतं. आणि हेच आपल्या जवळ राहिलं ना, तर आपण कोणतीही गोष्ट पॉसिबल करू शकतो. असं काही कोणतीच अशी गोष्ट नाही जी अशक्य आहे. शक्य ते असं म्हणताय ना, स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी, तर तेच आहे. म्हणजे आपण ना प्रत्येक गोष्ट ना करू शकतो, फक्त आपल्यामध्ये ना म्हणजे करण्याची तेवढी ताकद पाहिजे, आपण तेवढे ॲक्टिव्ह पाहिजे त्या गोष्टीसाठी. आणि मग इथं तुम्ही पाहिलं तर माझे सर्व कामं आवरून झालेले आहे 6:30पर्यंत. माझं ऑलमोस्ट सर्वच आवरलं, बाबा गेले, दिशूचं पण आवरलं. आता दिशूचा थोड्या 10 एक मिनिटांनी. तर मस्त मी ब्लॅक टी ठेवलेला आहे, तर ब्लॅक टी घेते आणि नंतर बोलते. चला.
मुंबईच्या वलयातील चार प्रभागात सर्वाधिक दुबार मतदान.
बाय.
RSS तिरंगा आणि संविधान मानत.
घर सर्व आवरलं, आता आम्ही निघालो. 8 वाजले. दिशू पण गेली, बाबा पण गेले. त्याच्यानंतर मग माझी तयारी केली, आद्विकची तयारी, त्याला नाश्ता दिला, त्याचं सर्व आवरलं आणि आता आम्ही निघालो. आणि आद्विक आणि मी आता चाललो. आद्विकची ऑटो आहे ना, तीच माझ्या शाळेकडून जाते, तर मी त्याच्या ऑटोमध्ये सकाळी जाते आणि माझ्या शाळेच्या तिथं उतरते आणि मग असं मी सकाळचे आम्ही दोघं सोबत निघतो. 8पर्यंत हे असं आमचं रुटीन असतं. आणि इथं आद्विक आता चालला आहे, मी आद्विकला बाय करते, तो बसला एकदम. आणि आता आपण शाळेत आलेलो आहोत. तर ही माझ्या शाळेतली मुलं, आता असेंब्ली होईल आणि असेंब्लीनंतर मी माझ्या वर्गामध्ये संविधान दिन आहे, आज संविधान दिन साजरा करणार आहे. तर मी मस्त छान ह्या दिवशी ना मुलांना मस्त छान एक चित्र काढायला दिलं संविधान निमित्त. शाळा शाळा काढली मस्त छान आणि मुलांना तेच काढायला लावलं आणि सर्व मुलं मस्त अशी शाळा काढत आहे आणि रंग भरत आहे. त्यांच्यातले हे कलागुण आपल्याला माहिती पडतात. खूप सुंदर सुंदर चित्र काढले, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि खरंच खूप ॲक्टिव्ह मुलं आहे, खूप छान काढलं त्यांच्या मानाने, तिसरीच्या मानाने ना खूप सुंदर चित्र काढले मुलांनी शाळा. तरी असंच मी त्यांच्यासाठी हे ॲक्टिव्हिटी घेतली आणि मला आवडतं असे ॲक्टिव्हिटीज घ्यायला. तरी इथं मी फळ्यावर मस्त छान शाळा आणि संविधान दिनानिमित्त हे असं फलक लेखन केलं, संविधान तिथे लावलं आणि खूप सुंदर दिसत होते हे सर्व. आणि खूप छान मुलांनी चित्र काढले, तुम्ही बघाल. तर हे चित्र मुलांचे कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. तर असं माझं मॉर्निंग रुटीन होतं आणि आज संविधान मी असं साजरी केला मुलांसोबत. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.